ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंच मध्ये पहिला जामीन मंजूर. ॲड सचिन माने.
कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच झाल्यानंतर आपणा सर्वांना खूप आनंद झालेला होता आणि मी मागच म्हटलेलं होतं की उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच खंडपीठ हे कोल्हापूर येथे होत असताना जे गरीब लोक आहेत किंवा जे न्यायापासून लांब राहिलेले आहेत किंवा जेलमध्ये अनेक वर्षे आहेत आणि पैसे नाहीत म्हणून ते मुंबईमध्ये जाऊन जामीन अर्ज दाखल करू शकत नाहीत, अशा परिस्थितीत आम्हाला ही अपेक्षा होती की कोल्हापूर येथे हे खंडपीठाचं किंवा सर्किट बेंच झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळेल आणि सुदैवानं आज पहिल्याच दिवशी पहिलाच बेल आमच्या इचलकरंजीच्या गावभाग पोलीस स्टेशनमधील गुन्ह्यातील एका आरोपीस आम्ही मिळवण्यास आम्हाला यश आलेलं आहे. खरोखर हे ऐतिहासिक काम केल्याचा मला खूप आनंद आहे, कारण पहिलाच बेल या उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये पहिलाच बेल आमचा झालेला आहे, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे आणि नक्कीच इथून पुढे सुद्धा आम्ही लवकरात लवकर जलद गतीने आमच्या पक्षकारांना कसा न्याय देता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या केसची प-, पार्श्वभूमी सांगायची झाली तर दिनांक अकरा तीन दोन हजार तेवीस रोजी इचलकरंजी येथील एक अल्पवयीन मुलगीला पळवून नेल्याचा हा गुन्हा नोंद झालेला होता. त्यानंतर दिनांक तेरा तीन दोन हजार तेवीस ही रोजी ही मुलगी अल्पवयीन मुलगी मिळून आल्यानंतर त्यानं सांगितलं की तिच्याविरुद्ध जबरदस्तीने शरीर संबंध करण्यात आलेले आहेत. परंतु आज उच्च न्यायालयासमोर ह्या जामीन अर्जाची सुनावणी होत असताना आम्ही सांगितलं की यातील जो आरोपी आहे त्याला केवळ चार महिन्यानंतर जबाब दिलेला आहे पीडितेने की तिच्याविरुद्ध जबरदस्ती झाली. हा चार महिन्याचा विलंब तसेच मेडिकल सर्टिफिकेट जे असतं पीडितेचं त्याच्यातसुद्धा कोणतेही आमच्याविरुद्ध सक्षम पुरावे आढळून आलेले नाहीत किंवा त्याच्यावर जबरदस्तीने संबंध केल्याचं कोणताही पुरावा आढळून आले नाही. या सगळ्याचा विचार केला आणि न्यायालयाने आम्हाला जामीन मंजूर केलेला आहे.
पहिला जामीन झाल्यानंतर कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, खूप आनंद होतोय. जे आमची अपेक्षा होती की उच्च न्यायालयाचं खंडपीठ आमच्या कोल्हापुरात झाल्यानंतर आम्हाला लवकरात लवकर न्याय देता यावा, सुदैवानं आम्हाला पहिल्याच दिवशी पहिला जामीन आम्हाला मंजूर झालेला आहे, तर त्याचा निश्चितच आनंद आहे.